नमस्कार मंडळी, मी दिलीप गवई पुन्हा तुमचं एकदा स्वागत करतो या चॅनलवरती माझ्या. आणि आज तुम्हाला घेऊन जातो एका जंगलामध्ये एका नवीन वनस्पतीकडे, ज्याची ओळख मी तुम्हाला आज करून देणार आहे. तर तुम्हाला माझ्या समोर समोर हे फुल दिसत असेल बघा, हीच ती वनस्पती आहे. चला मी तुम्हाला जवळून दाखवतो. बघा मित्रो, हीच ती वनस्पती आहे. या असे फुलं असतात, आता पुढच्या महिन्यात याला फळं येतील आणि अशी उंच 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 वाढत जाते या पानाच्या आधारानं. याचे जे पानं आहेत ना, या पानाला तंतू असतात बघा, असे तंतू जे हे असे गोल, हे झाडांना धरते आणि याच्या आधारानं ही वेल वर चढत जाते. हे फुलं बघा, ही अशी झाडावर जवळपास मी 10 फुटापर्यंत वाढलेली बघितली आहे. अजूनही वाढत असेल, पण मी 9-10 फुटापर्यंत बघितलेली आहे उंच वाढलेली. याला खाली कंद असतात आणि असे असे यल आकाराचे थोडी कंद असतात त्याला, असे आपल्या गल्लूरचं जे बेळं असतं ना त्या टाईपचे याला कंद येतात खालून. आणि ते कंदाचा आणि याच्या बियाचा औषधामध्ये वापर केला जातो. त्याच्यामध्ये काही घटक असतात, त्याचा औषधामध्ये वापर केला जातो. आणि याच काही ठिकाणी याची शेतीसुद्धा केली जाते मित्रो, कारण हे खूप महाग झालेलं आहे, आता दुर्मिळ झालेली वनस्पती. काही जागी याची शेती केली जाते आणि काही ठिकाणी ही नैसर्गिकरित्या जंगलामध्ये उगवतं. तर मित्रो, याचं नाव आहे कळलावी. आता नाव ऐकलं की थोडंसं आश्चर्य वाटते माणसाला की काय कळलावी म्हणजे काय नेमकं. बऱ्याच लोकांचा असा गैरसमज आहे या नावामुळं की हे घरात भांडणं लावते म्हणून. पण मित्र, तसं काही नाही, ही भांडणं वगैरे काही लावणारी नाही, ही कळ लावणारी नाही, कळ आणणारी वनस्पती आहे, म्हणून हिचं नाव कळलावी पडलेलं आहे. स्त्रियांना बाळांपणामध्ये कळ येण्यासाठी या औषधीचा वापर केला जायचा, त्याच्यामुळं याचं नाव कळलावी पडलेलं आहे. याला अशी बरेच नावं आहेत, विंदई, खड्यानाग, गौरीची हात, कलिहरी, अशी बरीच नावं आहेत याला. याला अलग अलग ठिकाणी अलग अलग नावानं ओळखले जातं. तसंच याचा दुसरा उपयोग म्हणजे, आता हा व्हिडिओ जनावरावाल्यांसाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. बघा तुम्ही ज्याच्याकडे जनावरं आहेत ना त्यांनी हा व्हिडिओ आवर्जून बघा आणि त्यांना शेअर पण करा. ज्या जनावरं जनल्याच्या नंतर, समजा गाय असो किंवा म्हैस असो, ती जनल्याच्या नंतर तिचं जे अंग बाहेर येतं ते ज्यावेळेस ते अंगाबाहेर येतं त्यावेळेस याचा पाला नुसता असा हातावर चोळायचा, असा हाताला चोळायचा आणि त्याला स्पर्श नाही केला तरी चालतो, थोडासा अंतरावर असा जवळ नेऊन त्याच्यात धरायचा थोडा वेळ. मित्र, इतकी चमत्कारिक औषधी आहे की ते अंग आपोआप आत जातं. तुम्ही याचा प्रयोग करून बघा. जिथले लोक याला बघतात, या झाडाला जे व्हिडिओ हा व्हिडिओ बघत आहेत त्या लोकांनी हा प्रयोग करून बघा. तसंच याचा कंदाचा वापर जे आपल्या शरीरावर जे गाठी होतात, बद येतात, बद होतात, तर त्याच्यासाठीही केला जातो. तसं त्वचा रोगावरही याचा चांगला फायदा होतो मग मित्र. पण याचा आंतरिक वापर करताना तज्ज्ञांच्या याच्याशिवाय करू नका, कारण याचा कंद जो आहे तो विषारी असतो, तुम्हाला जीविताची हानी होऊ शकते. त्याच्यामुळं याचा तज्ज्ञाचा सल्ला घेतल्याशिवाय या वनस्पतीचा आंतरिक वापर करू नका. तर मित्र, तुम्हाला कशी वाटली ही माहिती या व्हिडिओमध्ये तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. आपल्या मित्रांना, आपल्या जवळच्या नातेवाईकांना हा व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून या वनस्पतीचा ओळख त्यांना झाल्याच्यानंतर त्यांना याचा फायदा घेता येईल. तर भेटूया अशाच वनस्पतीची माहिती घेण्यासाठी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता तुम्हाला पुढच्या वेळेस अशी अजून एक नवीन वनस्पतीची ओळख मी करून देणार आहे, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रो, मला ते बोलण्याची तेवढी सवय नसल्यामुळं मला जास्त याच्या हे नाही, कॅमेऱ्यासमोर बोलायची सवय नाही, पण माझ्या परीनं मला जेवढी तुम्हाला सांगता येईल, जेवढी मदत करता येईल, जेवढी माहिती मला सांगता येते माझ्या परीनं मी सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. तुम्ही काय काय गोष्टी समजून घ्या आणि हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत शेअर करा आणि भेटूया आत्ता पुढच्या व्हिडिओमध्ये.